हॅलो एव्हरीवन, आज निघालो आहे आपण पुण्याच्या एका निसर्गाने वेढलेल्या सुंदर अशा ठिकाणी. कोणत्या ठिकाणी आज आपण जातोय ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आणि आता थांबलोय थोडा वेळ आम्ही बाकी मंडळीसाठी. निसर्गाच्या सानिध्यात, सुखाच्या कुशीत, एका मस्त प्रवासात, पाठीवर बॅग आणि हातात मॅप, हेच तर हवं असतं नेहमी आपल्याला. काळ बदललाय आता, हातातल्या मॅपची जागा आता गुगल मॅपने घेतली. आज तर माझाच पहिला नंबर असं म्हणत नातवाचा हात धरून सासूबाई पुढे निघाल्या. आम्ही मात्र जगाचं ओझं डोक्यावर घेत तुम्ही निघा पुढे, आम्ही आलोच असं म्हणत चल रे भोपळ्या टुणूक टुणूक करत पुढे सरकलो. सुंदर नदी आणि पक्ष्यांची किलबिलाट ऐकत व्हॉट्सअप डीपीसाठी दोन चार फोटो म्हणत डझनभर फोटो काढले. मन थकलं, डोकं कुरकुर करायला लागलं की यावं अशा निसर्गात जिथे मन आणि डोकं जे आहे ते शांत होईल आपलं. दूरवर चालून आल्यानंतर लागतं एक देवीचं मंदिर. देवा मला पावरे असे सासूबाई म्हणत आम्ही सगळ्यांनी देवदर्शन केले. आतमध्ये जायला एंट्री नव्हती, बाहेरूनच दर्शन करत पुढे निघालो. दोन घास सुखाचे म्हणत खाली बसलो आणि मस्त सहपरिवारासह जेवण केलं. थोडा वेळ निवांत बसल्यानंतर बालपण आठवलं. मोठं झाल्यावर कळलं, खेळणी महाग नसतातच, बालपण महाग असतं. अखेर परतीचा प्रवास सुरू केला. मनात शांती आणि आनंदाच्या आठवणी घेऊन घरच्या दिशेने मार्गक्रमण सुरू केलं. तर या सुंदर अशा ठिकाणाचं नाव आहे दुर्गा टेकडी, जे की पिंपरी चिंचवडमधील निगडी येथे आहे. आणि हो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.